आकाशसोबतचे प्रेमसंबंध त्या महिलेस नको होते, मात्र तो प्रेमसंबंध तोडायला तयार नव्हता. माझ्यासोबतचे प्रेमसंबंध तोडल्यास तुझ्यासोबतचे नग्नावस्थेमधील व्हिडिओ व्हायरल करून तुझी बदनामी करीन अशी तिला तो धमकी देऊन शारीरिक संबंध ठेवत होता. त्याच्या धमक्यांना आणि बळजबरीच्या शारीरिक संबंध ठेवण्याला ती वैतागली होती. त्या महिलेस आकाशच्या गुंत्यातून कायमचं निघायचं होतं. शिवाय आपल्या आईला आकाश धमकावतोय, तो तिच्याशी लगट करतो हे मुलास पटत नव्हतं. तसेच आपल्या आयुष्याच्या जोडीदारणीसोबत कोणी असणं, नातेवाईकात, गावात तसेच समाजामध्ये त्यातून इज्जत जाणं हे नवऱ्यासाठी तळपायाच्या आग मस्तकाला जाण्यासारखं होतं. त्यामुळे मुलगा आणि नवरा हे दोघेही आकाशवर टपूनच होते. याच टप्प्यावर तिघे एकत्र आले आणि आकाशला आयुष्याची अद्दल घडवण्याचा डाव आखल्याची माहिती आकाश खुर्द पाटील खून प्रकरणाच्या पोलीस तपासामधून पुढे आली आहे. पिलीव येथील आकाश खुर्द पाटील वय अठ्ठावीस या तरुणाचं चांदापुरी तालुका माळशिरस येथील त्या महिलेशी सन दोन हजार तेवीस पासून प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधाची कुणकुण सतरा वर्षाचा मुलगा आणि नोकरीसाठी परगावी राहत असलेल्या नवऱ्याला लागली होती. आकाश आणि ती संबंधित महिला यांच्या मोबाईल चॅटिंगवरून नवऱ्यासह मुलास दोघांच्या प्रेमसंबंधाबद्दल पक्की खात्री पटली होती. आकाश खुर्द पाटील याला जीव मारण्याचा त्या तिघांचा प्लॅन नव्हता. बेदम मारहाण केल्यास जीवाच्या भीतीनं तो प्रेमसंबंध कायमचे थांबवेल असा त्यांचा कयास होता. त्यातून त्यांनी आकाशला शेतात बोलवून लोखंडी पाईपने मारहाण केले हे प्राथमिक तपासातून सिद्ध झालंय. चांदापुरी शिवारात देवदास चोरमले यांच्यासह मायलेकांनी शेतात मारहाण करून आकाशाला पिलीवच्या फॉरेस्टमध्ये आणून टाकलं होतं. त्याला कोणीतरी पाहतील आणि घरी घेऊन जातील असा या तिघांना विचार करून त्याला मारहाण करत तिथं फेकून दिलं होतं. शिवाय मारहाणी दरम्यान तो मृत्युमुखी पडू नये म्हणून त्याला पिण्यासाठी पाणी देखील दिलं होतं, अशी माहिती पोलिसांच्या तपासातून निष्पन्न झाली आहे. मृत आकाश खुर्द पाटील याचा शवविच्छेदनाचा अहवाल सोमवार नंतर येणार आहे. मात्र प्राथमिक माहितीनुसार त्याला लोखंडी पाईपने जबर मारहाण करण्यात आली. रक्त अंगात रक्त साकळलं गेलं, अंग काळं निळं पडलं. लोखंडी सळीने चटके देण्याचा प्रकार घडला नाही असं दिसतंय, अशी माहिती या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. गुप्तांग कापण्याबद्दल पी एस रिपोर्टमधून माहिती समोर येईल असं सांगण्यात आलंय. या प्रकरणाच्या दाखल फिर्यादीमध्ये मात्र गंभीर मारहाणीसह कशाने तरी पोळवून असा उल्लेख आहे.